जय श्रीराम. हे पाहू शकता, आत्ता नदीला महापूर आलेल्या परिस्थिती आहे आणि आम्ही आत्ता जालू नागरोजे यांच्या जेसीबी वरती उभं राहून फोटो काढत आहोत. तर जालू नागरोजेच्या घरापाशी पाणी आलेलं आहे. हे खालचं पाहू शकता तुम्ही, नदीचं महास्वरूप म्हणजे रुद्ररूप असं धारण केलेलं आहे नदीनी. आम्ही आता हे जेसीबी वरती उभा आहोत. हे पहा तुम्ही जेसीबी पाहू शकता आणि जालू नागरोजेच्या घरापाशी पाणी आलेलं आहे. एवढी बिकट परिस्थिती व भयान परिस्थिती आहे. सगळे माणसं मुठीत जीव.